आपण पाहता NDTV Marathi headlines नंतर सगळ्या घडामोडी सविस्तर स्वरूपामध्ये जाणून घेऊयात. भारत आणि चीनच्या युद्धनौकेचा एकाच दिवशी श्रीलंकेची राजधानी कोलंबोमध्ये या युद्धनौका दाखल झालेल्या आहेत. भारतची एक आणि चीनच्या तीन युद्धनौका कोलंबोमध्ये दाखल झालेल्या आहेत. दोन्ही नौ देशांच्या युद्धनौका कोलंबोमध्ये तीन दिवस असणार आहेत. भारतीय नौदलाची युद्धनौका I N S Mumbai पहिल्यांदाच श्रीलंकेमध्ये दाखल झाली आहे. श्रीलंकेच्या नौदलानं I N S मुंबईमध्ये दिमाखदार स्वागतही केलेलं आहे. भारत आणि चीनच्या युद्धनौका एकाच दिवशी श्रीलंकेची राजधानी कोलंबोमध्ये दाखल झालेल्या आहेत. भारताची एक आणि चीनच्या तीन युद्धनौका कोलंबोत पोहोचलेल्या आहेत. दोन्ही देशांच्या युद्धनौका कोलंबोमध्ये तीन दिवस असणार आहेत. भारताची नौदलाची युद्धनौका I N S Mumbai पहिल्यांदाच श्रीलंकेत पोहोचलेली आहे. श्रीलंकेच्या नौदलानं I N S मुंबईचं दिमाखदार स्वागतही केलं आहे. तर भारत आणि चीनच्या युद्धनौका आमने सामने आलेल्या आहेत. I N S Mumbai या युद्धनौकेमध्ये चारशे दहा क्रू मेंबर आहेत, जी श्रीलंकेच्या कोलंबोमध्ये दाखल झालेली आहे. चीनच्या तीन युद्धनौका आहेत, ज्यात चौदाशे त्र्याहत्तर क्रू मेंबर्स आहेत. भारताची एक आणि चीनच्या तीन युद्धनौका आमने सामने आलेल्या आहेत. श्रीलंकेची राजधानी कोलंबोच्या बंदरावरती चारही नौका दाखल झालेल्या आहेत. I N S Mumbai पहिल्यांदा श्रीलंकेच्या दौऱ्यावरती आहे. भारतीय आणि चीनी अशा दोन्ही दलाच्या नौकांचं श्रीलंकेकडून स्वागत करण्यात आलंय. तर भारत आणि चीनच्या युद्धनौका पहिल्यांदाच आमने सामने आलेल्या आहेत, कोलंबोमध्ये पोहोचलेल्या आहेत आणि या संदर्भात चर्चा करूया. डॉक्टर राजेश खरात, जे एन यूचे प्राध्यापक, दक्षिण आशिया अभ्यासक केंद्राचे प्रमुख आता आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. सर, भारत आणि चीनच्या युद्धनौका श्रीलंकेमध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीने एकत्र येत आहेत, आमने सामने आलेल्या आहेत. किती महत्वाचा आहे नौदलाच्या युद्धनौकांचा हा एकत्र सराव?
भारत आणि चीन दोन्ही देशातील ज्या युद्धनौका श्रीलंकेच्या बंदरामध्ये किंवा पाण्यामध्ये आलेल्या आहेत ह्याचा फार सिरियसली विचार करणं आवश्यक आहे भारतीय नेव्हीला, कारण इथे भारताची एक नौका आहे आणि चायनीजच्या तीन आहेत, जेणेकरून त्यांची स्ट्रॅटेजिक पॉवर, त्यांची सामरिक सत्ता भारतीय समुद्रामध्ये किती जास्त परिणामकारक आहे. आणि तो सराव जरी असला तरी ते एक एक्झिबिशन आहे, एक प्रदर्शन आहे की आम्ही तुमच्यापेक्षा जास्त ताकदवर आहोत, नेव्हीमध्ये असो किंवा आर्मीमध्ये असो, हा एक त्यातला एक प्रकार आहे. परंतु ह्यातून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे आपल्याला थोडंसं थोडंसं मॉनिटरिंग आणि त्यांची जी सर्व्हिलन्स जी कॅपॅसिटी आहे आपली भारताची, त्याला थोडासा फायदा होईल. परंतु चायनीज जे शिप जे आले ते नावासाठी जरी आले ते की प्रदर्शन किंवा एक्झिबिशन संशोधनासाठी आलेत, परंतु त्यांचा मुख्य हेतू म्हणजे दोन तीन आपल्याला हे करता येईल की भारताचा जो श्रीलंकेमध्ये जो प्रभाव आहे, मानसिक म्हणा, राजकीय म्हणा किंवा सामाजिक म्हणा किंवा सामरिक, या चारही पातळीवर जो भारताचा प्रभाव आहे किंवा भारत आणि श्रीलंकाची जी जवळीक आहे त्याला कुठेतरी शह काटशह किंवा त्याच्यावर कुरघोडी करण्याचा हा चीनचा प्रयत्न आहे. आणि याला कारण म्हणजे आता सप्टेंबर महिन्यामध्ये होऊ घातलेल्या श्रीलंकेमध्ये जे इलेक्शन राष्ट्रपतीच्या, कारण आता नुकतंच मालदीव आणि नेपाळमध्ये देखील चीननं हेच केलेलं आहे आणि तेच आता ते श्रीलंकेमध्ये देखील करू पाहतात आहे. दुसरी गोष्ट आहे की जे फिशिंग कम्युनिटी आहे किंवा फिशरमॅनचे जे इश्यूज आहेत त्या हंबनटोटाचं जे बॅकग्राऊंड आहे त्या बॅकग्राऊंडवर त्यांना असं वाटतं की श्रीलंकामध्ये आपण जिथे जिथे आपण त्यांना हे करू, प्रभावित करू शकू तेवढं चीनसाठी त्यांना फायदा होईल, कारण त्यांच्या बाजूनं श्रीलंका राहील असा त्यांचा समज असावा आणि त्यामुळे हे सगळं चालू आहे.
सर, चीनच्या साम्राज्यवादाला, विस्तारवादी धोरणाला भारताने नेहमीच विरोध केलेला आणि यावेळेस सुद्धा भारताने चीनच्या हेरगिरीवर सुद्धा आक्षेप घेतलेला होता. इव्हन भारत आणि अमेरिकेच्या आक्षेपानंतर सुद्धा श्रीलंकेनं चीनी युद्धनौकांचं स्वागत केलेलं आहे. याकडे तुम्ही कसं पाहता?
श्रीलंका ते आत्ताच हंबनटोटाचं जो बॅकग्राऊंड जे दिलं होतं, हंबनटोटामध्ये चायनीने जेवढे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त बाकी चायनीज म्हणजे त्यांचे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहेत किंवा चायनीजच्या बाकीचे जे सॉफ्ट लोन वगैरे दिलेले आहेत ते एक थोडं म्हणजे उत्तरदायित्व किंवा थोडं एक ऑब्लिगेशन असतं प्रत्येक देशाला, तर त्या ऑब्लिगेशन पायी श्रीलंकाना त्यांना स्वागत करणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस एखादा देश आपल्याकडे सरावासाठी येतो, प्रदर्शनासाठी येतो, त्या त्यावेळेस त्यांना त्यांचं स्वागत करणं आवश्यकच आहे. परंतु त्यांच्या मनामध्ये काय आहे हे कोणी सांगू शकत नाही, पण एक भारतीय म्हणून आपण सांगू शकतो की श्रीलंकाच्या मनामध्ये नेहमीच भारतीयांबद्दल किंवा भारतीय नेव्हीबद्दल, पूर्ण देशाबद्दल फार प्रेम आहे आणि ती त्यांची जी जवळीक ती तशीच राहणार आहे. चीन कितीतरी पटीनं तिथे आला, म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरला गनबोट डिप्लोमसी झाली होती विशाखापट्टणमला, तर त्याच धर्तीवर यांचा थोडाफार प्रकार चायनाचा चालू आहे. त्यावेळेस रशिया अमेरिका इन्व्हॉल्व होते, त्यावेळेस इंडिया आणि चायना इन्व्हॉल्व आहे. त्याच्यामुळे भारतानं जरी श्रीलंकेचं फार अगदी हे नाही केलं तरी आपल्याला एक सजग राहावं लागेल, एक कॉशियस अप्रोच ठेवावा लागेल भारताला, जेणेकरून चीनचे जेवढे ते वेस्टेड इंटरेस्ट आहेत इंडियन ओशनमध्ये ते आपल्याला काउंटर करणं आवश्यक आहे. आणि आपण ऑलरेडी पुरेसे आहोत, फक्त आणखीन जरा थोडी पुढे पावलं उचलणं आवश्यक आहे.
सर, आपण चीनच्या हेतूचा विचार करतोय, त्यासोबतच श्रीलंकेचा नेमका यामागे हेतू काय आहे याचाही विचार करणं आवश्यक आहे. श्रीलंका एकाच वेळेस भारत आणि चीन दोघांना सुद्धा खुश करण्याचा प्रयत्न करते असं वाटतंय का?
दोघांना हो, हो निश्चितच, कारण डिप्लोमसीमध्ये तुम्हाला सगळ्यांना खुश करूनच घ्यावं लागतं की एकाला म्हणजे हॅपी आणि दुसऱ्याला अनहॅपी असं करू शकत नाही डिप्लोमसीमध्ये. तर हा it is a part of their diplomacy आणि त्या त्यामुळेच त्यांनी दोघांचं welcome केलेलं आहे. आता आपण आपण स्वतः ठरवायचं आहे भारतानं की श्रीलंकेला इथून पुढे कसं आपल्याला हे करावं लागणार आहे, म्हणजे कुठल्या पद्धतीने त्यांना टॅकल करायचं, कुठल्या पद्धतीने आपली धोरणं श्रीलंकाबाबत कशी असतील. तर हे अगदी म्हणजे थोडंसं चॅलेंजिंग आहे आपल्याला. केवळ one to one political relation नाही आहेत, पण समुद्रामध्ये, कारण Sri Lanka is island country, Sri Lanka Maldives, आणि मालदीवचं जर का बॅकग्राऊंड जर का घेतलं की त्या मानानं श्रीलंका अजूनही आपल्या म्हणजे ह्याच्यामध्ये आहे की गुडविलमध्ये आहे. मालदीवने किती जरी प्रयत्न केला तरी ते अजून ते तसंच आहे, थोडंसं हेट्रेड लव्ह असं रिलेशनशिप आहे. परंतु इंडिया श्रीलंकाबाबत मात्र आपले परंपरागत शेकडो वर्षापासून जे संबंध आहेत आजही ते तसेच चालू राहतील ही आपण आशा व्यक्त करूया. आणि त्याच पद्धतीने श्रीलंका देखील रेसिप्रोकेट होऊ शकेल हे माझं म्हणणं आहे.
निश्चित भारत, चीन आणि श्रीलंका यांनी तिघांनीही एकत्र सराव केलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दोन्ही देश हे आपल्या सीमावर्ती भागात आहेत, महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. चीनशी आपले संबंध चांगले नसले तरी श्रीलंका आपला मित्रराष्ट्र आहे आणि त्याच्याशी आपले संबंध चांगले राहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि चीनच्या साम्राज्यवादाला एक प्रकारे बॅकफूटवरती नेण्यासाठी सुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा सराव तीनही देशांसाठी महत्त्वाचा ठरतो. सर, खूप खूप धन्यवाद एनडीटीव्ही मराठीला आपण वेळ दिलात आणि या चर्चेमध्ये सहभागी झालात यासाठी.